नमस्कार मित्रांनो, Poojas Recipesमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आप्पे कसे बनवायची याची recipe आपण आपल्या चॅनलवरती बघितलेली आहे. आज आपण एक वेगळ्या प्रकारच्या आप्पेची recipe बघणार आहोत, ती म्हणजे अंड्याचे आप्पे. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. इथे मी दोन कप इडली किंवा डोसासाठी आपण जे पीठ तयार करून घेतो ते पीठ घेतलेलं आहे. एक मध्यम आकाराची शिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. चवीपुरतं मीठ, तेल लागणार आहे आणि दोन अंडी फोडून घेतलेली आहेत. इडलीचं जे पीठ घेतलेलं आहे त्यामध्येच आपण शिमला मिरची काढून घेऊया, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, यामध्येच दोन अंडे जे फोडून घेतलेले आहेत ते सुद्धा काढून घेऊया आणि यामध्ये चवीपुरतं मीठ काढून घेऊया. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत, तर व्यवस्थित एकजीव करून घेऊया. इथे आपला आप्प्याचे बॅटर तयार झालेला आहे. हे बघा, आता आपण आप्पे लगेचच तयार करायला घेऊया. गॅसवरती मी एक आप्पे पात्र गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. यामध्ये आपण थोडं थोडं करून तेल टाकून घेऊया. तेल आपण मिनिटभर गरम करून घेतलेलं आहे. आता हे बॅटर थोडं थोडं करून यामध्ये काढून घेऊया. गॅस आपण सध्या बारीकच करून घेतलेला आहे. सर्व आप्पे पात्रामध्ये आपण मिश्रण टाकून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून घेऊया आणि लो ते मीडियम गॅसवरती दोन मिनिटांसाठी वाफ काढून घेऊया. साधारणतः दोन मिनिट झालेले आहेत. झाकण उघडून बघूया. हे बघा, आता आपण हे एक एक करून उलटून घेऊया. हे बघा, गॅस आपण आता बारीकच करून घेतलेला आहे. आता याच प्रकारे आपण सर्व उलटून घेऊया.
सर्व आप्पे आपण उलटून घेतलेले आहेत. आता खालच्या बाजूने सुद्धा आपण दोन मिनिटांसाठी व्यवस्थित हे शिजवून घेऊया. हे बघा, आप्पे आपले तयार झालेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि उर्वरित सर्व आप्पे याच प्रकारे तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपले अगदी पाच मिनिटमध्ये अंड्याचे आप्पे बनवून तयार झालेले आहेत. हे इतके चविष्ट लागतात की तुम्ही हे सुट्टीच्या दिवशीसुद्धा घरी बनवू शकता किंवा लहान मुलांना टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.